बघा, भाजी, भाकरी आणि ठेचा. काय मस्त भाजी आहे बघा. आमच्याकडे या भाजीला चिघळची भाजी म्हणतात, काही ठिकाणी चिवईची भाजी म्हणतात. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या नावाने याला संबोधलं जातं. ही बघा चिघळची भाजी आहे, बघा खूप छान आहे. ही अशी वेलासारखी भाजी असते, जमिनीवर पसरून अशी उगवते. बघा, ही शेतामध्ये कुठले आपण पीक लावतो त्याच्यामध्येही उगवलेली असते. हाय, हॅलो, नमस्कार. मी वंदना सुर्वे, VANDU'S FOOD TRAVELमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. चिघळीची भाजी करते. ही बघा, ही स्वच्छ निवडून घ्यायची आहे आणि 3-4 पाण्याने स्वच्छ धुवायची आहे, कारण जमिनीवर उगवते त्यामुळे याच्यामध्ये मातीचं प्रमाण जास्त असतं. जर याची देठं जून असतील तर ती काढून घ्यायची आहे. कोवळी कोवळी भाजी घ्यायची आहे. भाजी स्वच्छ धुवून चाळणीमध्ये निथळत ठेवली होती. हे बघा, म्हणजे भाजी शिजताना जास्त पाणी सुटत नाही, या भाजीला अंगचंच पाणी सुटतं, त्यामुळे स्वच्छ धुतल्यानंतर पाणी निथळून घ्यायचं आहे. आणि ही थोडीशी हाताने पण आपल्याला अशी मोडून घेता येते किंवा सुरीने पण आपण कट करू शकता. हे बघा, ही थोडीशी मी हाताने तोडून घेते. हे बघा, या भाजीला वेल जास्त असतो त्यामुळे ही थोडीशी अशी कट करून घेते. हे बघा, खाताना सोपी पडते म्हणून थोडीशी कट करते, किंवा आपण सुरीनी विळीनी कट करू शकता. अगदी कोवळी भाजी आहे, खूप छान भाजी आहे, पौष्टिक भाजी आहे. भाजी थोडीशी बारीक करून घेतली बघा. साधारण 8 ते 10 मिनिटं मसूरची डाळ स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत घातली. यातलं पाणी काढून घेते. डाळीचं पाणी काढून घेतलंय. एक मूठभर शेंगदाणे भाजून घेतलेत आणि याची सालं काढून घेतलेत. हे जरा जाडसर कुटून घेते. थंड झाल्यावर सालं काढल्यानंतर कुटायचं आहे.
गॅस ऑन करून कढई ठेवली. यामध्ये 4 ते 5 मिरच्या परतून घेते. मिरच्या बारीक करून घेते. हे बघा, ह्या कमी तिखट आहेत आणि ह्या थोड्याशा तिखट आहेत, त्यामुळे तिखटाचा बॅलन्स बरोबर जमतो. तुकडे करून घेतले की पटकन भाजल्या जातात. तिखट आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण करायचं आहे. सुरुवातीला कोरड्या भाजायच्या आहेत आणि नंतर थोडंसं तेल घालून भाजायचं. थोडंसं तेल घालते. छान खमंग भाजून घेते. मिरच्या छान भाजल्या गेल्यात, काढून घेते. याच कढईत तेल घालते. 1 चमचा तेल घातले. आधीचं तेल आहे त्यामुळे 1 चमचा तेल घातलेलं आहे. तेल गरम होईपर्यंत मिरची जराशी कुटून घेते. मिरच्या थंड झाल्या, हलक्याशा कुटून घेते. 9-10 पाकळ्या लसूण घेते, हा घालते. थोडंसं मीठ घालते आणि हे जाडसर कुटून घेते. हे बघा, जाडसर कुटून घेतलंय, हे काढून घेते. हे असं जाडसरच कुटून घ्यायचं आहे, यामुळे भाजी छान चविष्ट लागते. तेल गरम झालंय, यामध्ये 7-8 पाकळ्या लसूण ठेचून घेतलाय, तो घालायचा आहे. 2 मोठे कांदे चिरून घेतलेत, हे घालते.
कांदा जास्त नाही अगदी भाजायचा, हलका गुलाबी रंग येऊ द्यायचा आहे, त्यामुळे भाजी खूप छान लागते. यामध्ये ठेचा घालते. तिखट आपल्या आवडीनुसार घालायचं आहे. आणखी थोडा घालते, हे थोडंसं शिल्लक ठेवते. छान परतून घेते. मस्त खमंग सुवास येतोय ठेचा घातल्यामुळे. ठेचा घातल्यामुळे खूप छान चव येते भाजीला. कांदा छान भाजला गेलाय. यामध्ये भिजवलेली मसूरची डाळ घालते. आपल्याला आवडेल ती आपण डाळ घालू शकता. डाळ छान परतली गेली आहे. यामध्ये धुवून ठेवलेली भाजी घालते. भाजी परतून घेते. 1-2 मिनिटांनी या भाजीला पाणी सुटेल. या भाजीमध्ये पाणी नाही घालायचं, कारण या भाजीला अमचंच पाणी खूप सुटतं. अशी परतायची आहे, खालून अशी वरती घ्यायची, म्हणजे सगळ्या बाजूला कांदा डाळ सर्व लागलं गेलं पाहिजे भाजीला. यामध्ये थोडंसं मीठ घालते. ठेच्यामध्ये मीठ घातलंय त्या अंदाजाने मीठ घालायचं आहे. छान भाजी परतून घेते. ही भाजी पटकन शिजते. याला एक फक्त वाफ काढून घेते. थोडंसं मीठ लागतंय, घालते अजून. मिक्स करून घेते. पटकन शिजते ही भाजी. बारीक पान असल्यामुळे पटकन शिजली जाते.
एक वाफ काढून घेते फक्त. चेक करते भाजी. वाव, काय मस्त सुगंध येतोय. परतून घेते. भाजी ही शिजलेली आहे, पटकन शिजली जाते, याला अजिबात वेळ लागत नाही. आणि यामध्ये थोडासा कूट घालते. कूट पण ऑप्शनल आहे आणि डाळसुद्धा ऑप्शनल आहे. साधीसुद्धा आपण भाजी करू शकतो. जास्त पण कूट नाही घालायचं, नाही तर अगदी गिजगिजीत भाजी होते, अशी सळसळीत होत नाही. हे बघा, खूप छान झाली आहे भाजी. भाजी रेडी झालेली आहे बघा. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे, त्याला जास्त काही साहित्य लागत नाही. आणि जर कोणाला लाल तिखटामध्ये आवडत असेल तर लाल तिखटात पण आपण करू शकता, पण माझ्याकडे ठेच्यामधलीच भाजी आवडते. खूप छान झाली आहे. आणि ही भाजी चपाती, भाकरी किंवा खिचडीसोबत सुद्धा आपण खाऊ शकतो, खूप छान लागते. गॅस ऑफ करते. सर्विंग बाउलमध्ये भाजी काढते. मस्त झाली आहे भाजी, खूप छान सुवास येतोय बघा. सोपी रेसिपी आहे. आपल्याला ही चिगळेच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर VANDU'S FOOD TRAVELला लाईक शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि साध्या सोप्या रेसिपीसाठी VANDU'S FOOD TRAVEL बघत रहा. Thank you. चिगळेची भाजी, भाजीसोबत गरमागरम भाकरी करते. खूप सुंदर झाली आहे चिगळेची भाजी. माझ्या नणंदताई आहेत मिरजला फुलाताई म्हणून, त्या अतिशय सुंदर चविष्ट भाजी करतात. जेव्हा जेव्हा आम्ही जातो तेव्हा त्या मळ्यातली भाजी काढून करतात. ताजी भाजी तर अतिशय चविष्ट लागते. ही सुद्धा ताजीच भाजी आहे, पण मळ्यातली काढून खाण्यामध्ये काही वेगळीच एक मजा असते.